आज दिनांक पोलीस स्टेशन पेठबीड अ, या ठिकाणी आम्हास अ, सरकारी हॉस्पिटल जे आहे बीड येथून एक एम एल सी प्राप्त झाली. याच्यामध्ये एका व्यक्तीने सुसाईड केलेला आहे, गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याबद्दल आम्हास माहिती मिळताच आम्ही इन्क्वेस्ट फॉर्म भरण्यासाठी, मयताचे इन्क्वेस्ट भरण्यासाठी तात्काळ आमचे अधिकारी आणि कर्मचारी सरकारी हॉस्पिटल बीड येथे रवाना केले. यामध्ये मयत जो आहे राम आसाराम पटाले, तो बेचाळीस वर्ष, राहणार फाळा हनुमान ठाणा, रविवार पेठ, बीड यांनी जी आत्महत्या केलेली आहे, त्यावरून आम्ही एकूण सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये एकूण आम्ही तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये डॉक्टर लक्ष्मण जाधव पेठबीड, इतर पाच अ, यांची नावं सदर अ, फिर्यादमध्ये नमूद असून एकूण आम्ही तीन आरोपी अटक केलेले असून यामध्ये सावकारी अधिनियम मध्ये सुद्धा याच्यामध्ये कलम लावण्यात आलेली आहे. इतर आरोपींचा आम्ही विशेष टीम पाठवून शोध घेत आहोत. इतर आरोपी आम्ही काही वेळातच आम्ही ताब्यात घेणार आहोत.
सुसाईड नोट काय आढळली?
यामध्ये आम्हाला एक सुसाईड नोट, चार पानाची सुसाईड नोट आढळलेली आहे. ती आम्ही गुन्ह्याच्या तपासणी जप्त केलेली असून त्याच्यामध्ये अधिक पुढीलचा तपास आम्ही करीत आहोत.
त्यातील जे आरोपी आहेत ते राजकीय पक्षाशी संबंधित असल्याचे समोर आलं. काय नेमकं?
आता यामध्ये आरोपी कुठल्याही पक्षाशी संबंधित जरी असेल तर आम्ही आमचा दृष्टिकोन हा आरोपी आहे आणि जो कोणी असेल त्या आरोपी विरुद्ध आम्ही अं, कारवाई करून, तपास करून कोर्टामध्ये दोषारोपपत्र सादर करणार आहोत.